Amrutvel संक्षिप्त कथा, लेखक वि स खांडेकर. अमृतवेलची प्रथम आवृत्ती एकोणीसशे सदुसष्ट, सुमारे एकशे साठ पानांचे पुस्तक, प्रकाशक आहे मेहता पब्लिशिंग हाऊस. एम एपर्यंत शिक्षण घेतलेली विचारशील आणि ध्येयवादी अलकनंदा, जिला सगळे नंदा आवाज द्यायचे घरामध्ये, घरातील प्रेमळ दादा आणि माई यांच्या छायेखाली वाढलेली असते. तिच्या आयुष्यात वैचारिक अस्थिरता निर्माण होत असताना दासबाबू हे प्राध्यापक तिला काही काळ जग पाहण्याचा, लोकांमध्ये मिसळण्याचा सल्ला देतात. त्यातूनच नंदा विलासपूर येथे आपली जुनी मैत्रीण वसुंधरा हिच्या सोबतीस कंपॅनियन म्हणून जाते. वरून बघायला गेलं तर वसुंधराचं आयुष्य सुखी वाटतं. तिचा पती देवदत्त हा विद्वान बुद्धिमान लेखक. घर छान आहे, प्रतिष्ठा आहे, पण जसं आपण म्हणतो ना, घर बाहेरून सोन्यासारखं आहे, आतून मात्र पोकळ आहे. तसंच काहीसं आपल्याला या नात्याबाबतीत जाणवतंय. थोड्याच दिवसात अलकनंदाला जाणवतं की वसुंधरा आणि देवदत्त या नवरा बायकोमध्ये यांच्या संसारात काहीतरी बिनसलंय. एकमेकांबद्दल प्रेम आहे, पण अहंकार, गैरसमज आणि असुरक्षितता, ज्याला आपण इनसिक्युरिटी म्हणतो, यांनी त्यांचं नातं कोरडं पडलंय. अलकनंदा जेव्हा त्यांचं आयुष्य जवळनं पाहते तेव्हा तिला एक गोष्ट समजते, नातं टिकवायचं असेल तर फक्त आकर्षण किंवा वासना पुरेशी नसते. नात्याला लागतो त्याग, करुणा आणि समजूतदारपणा. ह्या वसुंधरेच्या मनातला अहंकार, देवदत्ताच्या मनातला गोंधळ आणि अलकनंदेच्या मनातील करुणा या तिन्हींच्या गुंफणीतनं ही कथा पुढे जाते. खूप रंगते कथा. कथा जसजशी पुढे सरकते तसं तसं लेखक आपल्याला विचार करायला भाग पाडतात की आपल्या आयुष्यातील नाती, म्हणजे आपल्या तुम्ही वाचता त्या सगळ्या प्रत्येकाच्या आयुष्यातली नाती आपण जपतो कशी, आपण त्यात अहंकार वाढवतो का करुणेची अमृतवेल लावतो. अलकनंदा, वसुंधरा आणि देवदत्त यांच्या नात्याची कहाणी पुढे कुठे नेते, त्यांच्या आयुष्याचा शेवट कसा होतो, ही उत्सुकता जाणीवपूर्वक आपण ठेवलेली आहे. कारण तू हा जो अनुभव आहे तुम्हाला स्वतःला पुस्तक वाचून घ्यायचा आहे. त्यामुळे न चुकता अमृतवेल हे पुस्तक ई बुक असेल किंवा ऑनलाईन असेल वाचा, प्रत्यक्ष विकत घ्या आणि मला.